आज आपण एका अशा गूढ, प्राचीन आणि शक्तिशाली परंपरेबद्दल जाणून घेणार आहोत, जिने भारताच्या आध्यात्मिक इतिहासाला एक वेगळी दिशा दिली आहे. आपण बोलत आहोत नाथ संप्रदायाबद्दल. तुम्ही कधी एखाद्या नाथपंथी योग्याला पाहिलं असेल तर त्यांच्या तोंडून आदेश हा शब्द नक्कीच ऐकला असेल. पण तुम्हाला माहीत आहे का, हा केवळ एक साधा शब्द किंवा अभिवादन नाही, तर त्यात एक गहन संपूर्ण ब्रह्मांड सामावलेलं आहे. चला या गूढ परंपरेचं आणि आदेश या शब्दाचं रहस्य उलगडूया. आदेश म्हणजे काय? नाथ संप्रदायातील प्रत्येक योगी एकमेकांना भेटल्यावर आदेश म्हणून अभिवादन करतात. सामान्य भाषेत आदेश म्हणजे आज्ञा किंवा हुकूम, पण नाथपंथी यासाठी याचा अर्थ खूप वेगळा आहे. यामध्ये पहिला जो अर्थ आहे तो आपण असा समजून घेऊया, आत्मज्ञान. आदेश हा शब्द आ, दे आणि श या तीन अक्षरांनी बनलेला आहे. आ म्हणजे आत्मा किंवा आत्मतत्व, दे म्हणजे परमात्मा किंवा देवतत्व, श म्हणजे शरीर किंवा जीवतत्व. या तीन शब्दांचा मिलाफ होऊन आदेश म्हणजे आपला आत्मा, परमात्मा आणि शरीरातील जीव हे सर्व एकच आहेत अशी घोषणा करणे. हा शब्द आत्मज्ञानाची आणि अद्वैत सिद्धांताची जाणीव करून देतो. थोडक्यात आदेश हे केवळ अभिवादन नसून आत्मज्ञान, गुरुवरील श्रद्धा आणि परंपरेला समर्पित असल्याचं प्रतीक आहे. यामध्ये दुसरा जो अर्थ आहे तो म्हणजे आदियोगींचा आदेश. काही विद्वानांनुसार आदेश हा शब्द आदि आणि ईश या शब्दांपासून बनलेला आहे. आदि म्हणजे पहिला, ईश म्हणजे ईश्वर किंवा महादेव. नाथ संप्रदायाचे मूळ संस्थापक आदियोगी भगवान शंकर आहेत. त्यामुळे आदेशचा अर्थ होतो Adinath, शिवा यांचा आदेश. हे अभिवादन म्हणजे आम्ही सर्व आदियोगींनी दिलेल्या मार्गावर चालणारे साधक आहोत अशी प्रतिज्ञा करणे. आता या परंपरेच्या इतिहासाकडे वळूया. नाथ संप्रदायाचे मूळ संस्थापक भगवान शिव मानले जातात, ज्यांना Adinath म्हणतात. या परंपरेला खऱ्या अर्थाने पुढे आणले ते मत्स्येंद्रनाथ आणि त्यांचे शिष्य गोरक्षनाथ यांनी. गोरक्षनाथांचे कार्य म्हणजे गोरक्षनाथांनी या पंथाला सुसंघटित रूप दिले. त्यांनी कठोर योग साधना, शरीरशुद्धी आणि मनाच्या नियंत्रणावर विशेष भर दिला. त्यामुळे नाथ संप्रदाय हठयोगाचा जनक मानला जातो.
या परंपरेत 9 प्रमुख नाथ आणि 84 सिद्ध होऊन गेले, ज्यांनी या तत्वज्ञानाला जगभर पोहोचवले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे नाथ परंपरा आणि बौद्ध धर्माचे सिद्ध यांच्यात अनेक साम्य आढळतात. काही अभ्यासकांच्या मते नाथ पंथाचा उदय बौद्ध सिद्धांच्या परंपरेतूनच झाला, ज्यात नंतर शैव तत्वज्ञानाचा समावेश झाला. या पंथाचे मुख्य तत्वज्ञान म्हणजे जे काही आहे शरीरात, म्हणजे पिंडी ते ब्रह्मांडी, जे काही शरीरात आहे तेच संपूर्ण विश्वात म्हणजे ब्रह्मांडात आहे. आणि याचा थोडक्यात अर्थ म्हणजे हेच मनुष्य शरीर जे आहे ते एक सूक्ष्म ब्रह्मांड आहे. शरीराचे शुद्धीकरण आणि कुंडलिनी शक्ती जागृत करून मोक्ष मिळवणे हे हठयोगामध्ये सांगितलं आहे. आणि त्यानंतर गुरूंचे महत्त्व, गुरुला सर्वोत्तम स्थान देणे, गुरुशिवाय ज्ञानप्राप्ती अशक्य आहे असे या पंथाचे तत्वज्ञान आहे. Maharashtra मध्ये नाथ संप्रदायाची एक समृद्ध परंपरा आहे. येथील अनेक गावे आणि डोंगर रांगांमध्ये नाथ योग्यांचे मठ आणि मंदिरे आढळतात. त्र्यंबकेश्वर येथे गोरक्षनाथांनी ध्यान केल्याचे मानले जाते. पैठण, छत्रगंगा येथे मच्छिंद्रनाथांची समाधी आहे. वृद्धेश्वर, अहमदनगर, कानिफनाथांची समाधी येथे आहे. मोहटादेवी, बीड हे एक महत्त्वाचे केंद्र आहे. या ठिकाणांना भेट दिल्यावर आपल्याला या परंपरेचा थेट अनुभव घेता येतो. आज आपण पाहिलं की आदेश हा शब्द केवळ एक अभिवादन नसून तो एक तत्वज्ञान आहे. नाथ संप्रदाय हा केवळ एका धार्मिक परंपरेपुरता मर्यादित नाही, तर तो योग, अध्यात्म आणि आत्मज्ञानाचा एक विशाल महासागर आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये आपण अशाच एका नवीन गूढ विषयावर बोलू. तोपर्यंत पुन्हा भेटूया. आदेश.